मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या निकालाची तारीख जवळ आली आहे. येत्या चार जूनला महाराष्ट्रात कोणाची सत्ता येईल याचे अंदाज जाणकार मंडळी, विश्लेषक आणि पत्रकार व्यक्त करतायत. भाजपनं महाराष्ट्रात केलेल्या भूकंपाचा परिणाम संपूर्ण राज्यभर दिसून येतोय, त्यावर देशभरात चर्चा होताना आपल्याला दिसते. त्यामुळेच येत्या चार जूनच्या निकालात महाराष्ट्रात भाजपची स्थिती काय असेल याचा अंदाज न्यूज टापूच्या आजच्या व्हिडिओमधून आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात News Tapu. मंडळी, भाजपने भलेही देशात चारशे पारचा नारा दिला असला तरी महाराष्ट्रात भाजप अठ्ठेचाळीस पैकी किती जागांवर विजय मिळवू शकतो याविषयी आता संभ्रम निर्माण होताना दिसतायत. महाराष्ट्रात जागा वाटपासाठी सुद्धा भाजपला कसरत करावी लागली आहे आणि आता भाजपने टाकलेले डाव त्यांच्याच अंगावर उलटतात की काय अशी परिस्थिती सध्या निर्माण होताना दिसतेय. तर मंडळी, सुरुवात करूयात मराठवाड्यापासून. मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, जालना या मतदारसंघात भाजपने आपले उमेदवार उभे केले आहेत. यामध्ये पहिला मतदारसंघ घेऊयात तो म्हणजे बीडचा मतदारसंघ. बीडमध्ये भाजपच्या pankaja munde उभे आहेत, तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे हे रिंगणात होते. बोगस मतदान, मराठा आरक्षण यासारख्या मुद्द्यांचा मोठा प्रभाव मराठवाड्यात पडला. मराठा वंजारी संघर्षाचा बीडला मोठा सामना करावा लागला. त्यामुळे इथलं मतदान pankaja munde यांच्या पथ्यावर पडू शकतं आणि बजरंग सोनवणे इथून पंकजा मुंडेंना शह देऊ शकतात अशी शक्यता आहे. त्यानंतर ओबीसी आणि वंजारी समाजाचा पाठिंबा, धनंजय मुंडे यांचं पाठबळ यामुळे pankaja munde यांच्यासाठी पूरक अशी स्थिती बीडमध्ये पाहायला मिळाली. त्यानंतर लातूरमध्ये भाजपचे sudhakr shrungare आणि काँग्रेसचे शिवाजी काळगे यांच्यात सामना झाला. त्यात वंचित उमेदवार सुद्धा या दोघांना आव्हान देण्यासाठी रिंगणात उतरलेला होता. sudhakr shrungare यांचा चांगला जनसंपर्क आहे, त्यांचा प्रभाव या मतदारसंघावर असल्यानं शृंगारे यांना फायदा होऊ शकतो. पण वंचितचा उमेदवार इथं असल्यानं आणि काळगे यांनी आव्हान उभं केल्यानं शृंगारे यांच्यासाठी हा सामना अटीतटीचा होऊ शकतो. त्यानंतर पाहूयात जालना मतदारसंघ. या मतदारसंघाविषयी बोलायचं झालं तर जालन्यामध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते raosaheb danve यांना काँग्रेसच्या कल्याण काळे यांनी आव्हान दिलं होतं. जालन्यामध्ये महायुतीचं पारडं जड दिसत असलं तरी सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार यांनी आणि जालन्यातले शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकर यांनी या दोघांनी मिळून raosaheb danve यांच्यासाठी फारसं काम केलं नाही असं बोललं जात होतं. त्यामुळे पाच टर्म खासदार राहिले असले तरी raosaheb danve यांच्यासाठी ही निवडणूक सोपी नव्हती असं बोललं जात होतं. त्यामुळेच इथली जागा कल्याण काळे यांच्यासाठी सुटण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. तर नांदेड लोकसभा मतदारसंघात भाजपकडून pratap patil chikhalikar यांच्या विरोधात काँग्रेसचे वसंत चव्हाण उभे होते. चिखलीकर यांच्या विरोधात नकारात्मक वातावरण नांदेडमध्ये असल्याचं बोललं जात होतं. त्यामुळे वसंत चव्हाण हे लोकसभेत निवडून येण्याची दाट शक्यता आहे. यानंतर आता उत्तर महाराष्ट्राकडे वळूयात. या भागात अहमदनगर, धुळे, नंदुरबार, रावेर, जळगाव, दिंडोरी या मतदारसंघामध्ये भाजपने आपले उमेदवार उभे केले होते. अहमदनगरमध्ये sujay vikhe पाटील विरुद्ध निलेश लंके यांच्यात लढत झाली होती. निलेश लंके यांच्या बाजूने सकारात्मक वातावरण अहमदनगरमध्ये पाहायला मिळालं. शिवाय रोहित पवार आणि प्राजक्त तनपुरे यांची देखील साथ निलेश लंके यांच्या मागे होती.
निलेश लंके यांच्यासाठी शरद पवारांनी देखील प्रचार केल्याचा फायदा निलेश लंके यांना होऊ शकतो. त्यानंतर दिंडोरी मतदारसंघाविषयी बोलूयात. या भागात भाजपच्या bharti pawar विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे भास्कर भगरे यांच्यामध्ये थेट सामना झाला. कांद्याच्या प्रश्नावरून दिंडोरी मतदारसंघावर त्याचा मोठा परिणाम पाहायला मिळाला. त्यामुळे bharti pawar यांच्या विरोधात इथं वातावरण निर्माण झालं होतं. त्यानंतर जळगाव मतदारसंघात भाजपच्या smita wagh आणि उद्धव ठाकरे गटाचे करण पवार यांच्यात लढत झाली होती. भाजपचा मोठा मतदार वर्ग हा जळगावमध्ये आहे. तसंच जळगाव हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळे smita wagh या लोकसभेत निवडून येऊ शकतात. नंतर रावेर मतदारसंघ या मतदारसंघातून भाजपच्या raksha khadse या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या श्रीराम पाटील यांच्या विरोधात उभ्या होत्या. रावेर मतदारसंघ हा raksha khadse यांच्या बाजूने उभा असल्याचं चित्र आहे. त्यात एकनाथ खडसे यांनी आपल्या सुनबाईंनाच पाठिंबा दिल्यानं महाविकास आघाडीचं पारडं हलकं झालं आणि raksha khadse यांचा विजय इथे निश्चित झाला असं बोललं जात आहे. यानंतरचा पुढचा मतदारसंघ आहे धुळे मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये भाजपचे विद्यमान खासदार subhash bhamre काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांना तगडी फाईट देताना दिसले. तरी शोभा बच्छाव यांचं पारडं धुळे मतदारसंघात जड असल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर नंदुरबार मतदारसंघात भाजपच्या heena gavit यांची लढत काँग्रेसच्या गोवाल पाडवी यांच्यासोबत झाली. गोवाल पाडवी यांच्या बाजूने कौल असल्याचं नंदुरबार मतदारसंघात बोललं जात आहे. त्यानंतर विचार करूया तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा. या भागात सोलापूर, माढा, सांगली, पुणे या मतदारसंघामध्ये भाजपने आपले उमेदवार दिले होते. या भागातून पुणे मतदारसंघाचा आपण विचार करूयात. तर पुण्यात भाजपचे murlidhar mohol यांचा सामना काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांच्यासोबत झाला. भाजपच्या समर्थकांनी murlidhar mohol यांचा विजय आधीच निश्चित केलेला पुण्यात पाहायला मिळाला. पण इथे तिहेरी लढत पाहायला मिळाली, कारण वंचितनं वसंत मोरे यांना उमेदवार म्हणून उभं केलं होतं. त्यामुळे वंचित फॅक्टर इथे महत्वाचा ठरणार आहे. पण एकूणच murlidhar mohol यांचा पुण्यात चांगला जम असल्याचा दिसतोय. नंतर सांगलीमध्ये भाजपचे संजय पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील आणि अपक्ष म्हणून विशाल पाटलांनी निवडणूक लढवली होती. विशाल पाटलांनी अपक्ष निवडणूक लढवली असल्यानं इथं मतांचं विभाजन होऊ शकतं आणि याचा फायदा संजय पाटील यांना होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यानंतर सोलापूरमध्ये भाजपचे RAM SATPUTE तर त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या उभ्या होत्या. पण भाजपनं इथं सतत उमेदवार बदलल्यानं प्रणिती शिंदे यांना फायदा होऊ शकतो असं बोललं जात आहे. नंतर माढ्यामध्ये भाजपचे रणजित निंबाळकर आणि शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील हे उभे होते. निंबाळकर यांच्याबद्दल अंतर्गत नाराजी असल्यानं मोहिते पाटलांना लोकसभेत निवडून जाण्याची शक्यता बोलली जाते. यानंतर बघूयात मुंबई आणि कोकण विभागाचा आढावा. भाजपने उत्तर मुंबई, उत्तर पूर्व आणि उत्तर मध्य मुंबई तसंच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर आणि भिवंडी या मतदारसंघामध्ये आपले उमेदवार दिले होते. उत्तर मुंबईमध्ये भाजपच्या piyush goil यांचा सामना काँग्रेसच्या भूषण पाटील यांच्याशी झाला होता. विद्यमान भाजपा खासदाराचे तिकीट कापत गोयल यांना तिकीट देण्यात आलं होतं. भूषण पाटील यांचा मतदारसंघात मोठा होल्ड असल्याचं बोललं जात आहे. त्यात उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची ताकद त्यांच्यासोबत असल्यानं गोयल यांच्या विरोधात चांगलं वातावरण ते निर्माण करू शकतात असंही बोललं जात आहे. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे उत्तर पूर्व मुंबई मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपचे mihir kotecha विरुद्ध ठाकरे सेनेचे संजय दीना पाटील असा सामना झाला.
इंडिया आघाडीच्या बैठकीमुळे या मतदारसंघातलं वातावरण चांगलंच ढवळलं होतं. त्यामुळे मराठी मतदान तसंच याच मतदारसंघात संजय राऊत, त्यांचे बंधू सुनील राऊत यांचं वर्चस्व असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे ही बाजू संजय दीना पाटील यांच्यासाठी महत्त्वाची असल्याचं म्हटलं जात आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये भाजपचे ujjwaL NIKAM विरुद्ध काँग्रेसच्या माजी मंत्री वर्षा गायकवाड यांच्यात सामना झाला. निकम यांच्या प्रचारासाठी भाजपचे बडे नेते मैदानात उतरले होते. देवेंद्र फडणवीस यांचं विशेष लक्ष या मतदारसंघामध्ये होतं. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बाबा सिद्दीकी, आशिष शेलार यासारख्या मोठ्या नेत्यांचं पाठबळ निकम यांच्या पाठीमागे राहिलं. तसंच एकनाथ शिंदे यांच्या सेनेची ताकदही निकम यांच्या पाठीमागे राहिली. यासोबतच काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाड यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या सेनेचा महत्त्वाचा रोल ठरला. या मतदारसंघात दलित आणि मुस्लिम मतदार हे निर्णायक ठरतील असं म्हटलं जातंय. तसंच मोदी विरोधी असणारे मुस्लिम मतं, दलित मतं आणि शिवसेना ठाकरे गटाची मतं ही वर्षा गायकवाड यांच्या पारड्यात गेली आहेत असंही म्हटलं जात आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे पालघर लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपचे हेमंत सावरा विरुद्ध ठाकरे गटाच्या भारती कामडी असा हा सामना झाला. भाजपच्या उमेदवारासाठी गृहमंत्री अमित शहा तसंच देवेंद्र फडणवीस आणि राज्यातल्या महत्त्वाच्या नेत्यांनी सहभाग घेतला. तर कामडी यांच्यासाठी उद्धव ठाकरे आणि ठाकरे सेनेच्या अनेक नेत्यांनी सभा घेतल्या होत्या. तर राजेश पाटील यांच्यासाठी हितेंद्र ठाकूर यांनी तसंच त्यांच्या पक्षानं मोठी ताकद उभी केली होती. उद्धव ठाकरे यांनी या मतदारसंघातल्या वकील उद्योजक गटासोबत संवाद साधत कामडी यांच्यासाठी प्रयत्न केलेत. त्यामुळे इथलं चित्र थोडंसं अस्पष्ट असल्यानं निकालामध्येच ते स्पष्ट होईल. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे मुंबईजवळचा भिवंडी हा लोकसभा मतदारसंघ. भाजपचे kapil patil विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सुरेश म्हात्रे यांच्यात हा सामना झाला. या मतदारसंघात मुस्लिमांची असणारी निर्णायक मतं ही महाविकास आघाडीच्या सुरेश म्हात्रे यांच्या पारड्यात जातील असे अंदाज आता बांधले जातात. शरद पवारांनी इथं जोरदार प्रयत्न केलाय, त्यामुळे सुरेश म्हात्रे यांचा प्रचार जोरदार झाल्याचं बोललं जात आहे. तरी प्रत्यक्ष निकालातून भिवंडी मतदारसंघाचं चित्र स्पष्ट होईल. त्यानंतर येतो तो म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग हा मतदारसंघ. या मतदारसंघातली निवडणूक ठाकरे गटाचे विनायक राऊत आणि भाजपचे नारायण राणे यांच्यात लढत झाली. पण नारायण राणेंच्या सेट झालेल्या इमेजमुळे राणे यांना फायदा होऊ शकतो असं बोललं जातंय. यानंतर विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर, अकोला आणि अमरावती या जागांवर भाजपने आपले उमेदवार दिलेले होते. त्यामध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते nitin gadkari यांचं नागपूरमध्ये मोठं वर्चस्व आहे. चंद्रपूरमध्ये भाजपचे Sudhir Mugantiwar यांची लढत काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांच्यासोबत झाली होती. प्रतिभा धानोरकर यांचा होल्ड इथं चांगला असल्याचं पाहायला मिळालं. तसंच मुनगंटीवार यांची पिछेहाट होण्याची आता शक्यता आहे. अकोला मतदारसंघात तिहेरी लढत झाली. त्यानंतर भाजपचे Anup Dhotre विरुद्ध काँग्रेसचे अभय पाटील विरुद्ध वंचितचे प्रकाश आंबेडकर हे अकोलामध्ये रिंगणात होते. मतांचं विभाजन होण्याची शक्यता इथे सांगितली गेली.
प्रकाश आंबेडकरांचा दलित आणि वंचित समुदायावर मोठा प्रभाव असल्यानं पुढच्या दोन्ही नेत्यांना याचा तोटा सहन करावा लागेल असं बोललं जातंय. त्यानंतर वर्ध्यामध्ये भाजपचे रामदास तडस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमर काळे यांच्यात लढत झाली होती. तर अमरावतीमध्ये भाजपच्या Navneet Rana विरुद्ध काँग्रेसचे बळवंत वानखेडे उभे होते, पण इथे प्रहार आणि वंचितमुळे मतांचं विभाजन होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जरी थोडाफार फरक असला तरी Navneet Rana इथून पुढे जाऊ शकतात असं म्हटलं गेलं. त्यानंतर गडचिरोली, चिमूर आणि भंडारा गोंदिया या मतदारसंघातून उभे असलेले ashok nete आणि sunil mendhe यांना अँटी इन्कम्बन्सीचा तोटा होऊ शकतो. त्यामुळे दोन्ही मतदारसंघात भाजपचा कस लागणार असा अंदाज आहे. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्हाला काय वाटतंय, भाजपचे किती खासदार महाराष्ट्रातून निवडून येतील हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी पाहत रहा news tapu.